वैकुंठा जावया तपाचे सायास । करणें जीवा नाश करणे बहु। तया पुंडलिके केला उपकार । फेडावया भार पृथ्वीचा। तुका म्हणे सोपी केली पायवाट । पंढरी वैकुंठ भूमीवरी। पूर्वी लोकांस वैकुंठाला जाण्यासाठी तपश्चर्यासारखे कष्ट करावे लागत असत. त्यामध्ये जीवही गमवावा लागत असे. पण भक्त पुंडलिकाने भक्तांवर खूप मोठा उपकार केलेला आहे. त्याने दाखविलेल्या भक्तिमार्गामुळे पृथ्वीवरच्या दुर्जनांचा भार खूप कमी झालेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात की वैकुंठाची अवघड पायवाट सोपी झाली आहे. ही पायवाट म्हणजे पंढरीच्या रूपाने पृथ्वी तलावर वैकुंठ आलेले आहे. पृथ्वीवर वैकुंठ म्हणजे साक्षात पुंडलिक आपल्याला दर्शन देण्यासाठी पंढरपुरास उभा आहे, असं या अभंगामधून संत तुकाराम महाराज सांगत आहेत.